मी रोहिणी खाडीलकर पण ती काकासाहेब खाडीलकरांची मला माना मानापमान कसा लिहिला गेला ना हे सांगायचंय स्वातंत्र्य काळामध्ये कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर नेपाळला पशुपतीनाथ मंदिर आहे त्याचे पुजारी झाले होते आणि तिथे कौल तयार करत होते कौलांच्या खाली पिस्तुलं ठेवली पिस्तुल होती पिस्तूल करण्याचा खरा कारखाना होता वरती कौलं होती ब्रिटिशांना सुगावा लागला त्यांनी त्यांना परत यावं लागलं ते परत आले आणि पुण्याच्या केसरी नावाच्या वर्तमानपत्राचे संपादक तिथे त्यांनी जो आग्रलेख लिहिला त्या आग्रलेखामुळे कुछ, कृष्ण कृष्णजी प्रभाकर खाडीलकर यांचा अग्रलेख त्यांचा लेखन आणि त्याच्यामुळे लोकमान्य टिळकांना तुरुंगात टाकलं गेलं मग त्याच्यानंतर एक वर्ष लोकमान्य टिळक तुरुंगात होते त्या काळामध्ये अचानक जेव्हा अग्रलेख लिहायचे ते तेव्हा ते त्यांच्यासमोर ते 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 प्रूफ यायचं ते जे प्रूफ यायचं त्या प्रूफावरती त्यांचं नाव एक दिवस गाळलं गेलं आणि दुसऱ्यांचं नाव चढलं त्यांना फार वाईट वाटलं ता, ते की आपल्याला न सांगताच आपलं नाव काढलं संपादक पदावरनं आता इथे पत्रकार बसले त्यांना माहितीये कशा रीतीने संपादकाला इकडच्या तिकडे टाकतात आणि खरं तर कळतच नाही कुठल्या वर्तमानपत्राचा कुठला संपादक आहे आता नेत्यांचं पण तसंच झालंय संपादकांचं पण तसंच झालंय मग काय झालं ते म्हणाले अपमान असं हे मजला आणि ते तिथून परत आले घरच्यांनी विचारलं आता काय करणार केसरी मधून तुम्ही संपादक पद हो पुढे काय ते पुढे काय मी वया आणि पेन्सिल घेऊन आले आणि लिहिलं संगीत मानप म्हणजे जेव्हा त्यांनी लिहिलं तेव्हा बालगंधर्वांना त्याने सांगितलं की मी जसं सांगेन तसंच तुम्ही ऍक्टिंग करायचंय मग ते खूप कडक होते काकासाहेब फाटेलकरांच्या सगळ्यांनाच माहितीये की प्रचंड कडक होते त्यांना रुद्रच म्हणायचे त्यांनी बाळगंधर्वांना कशी एंट्री करायची कशा रीतीने तुम्ही ॲक्टिंग करायचं वगैरे सांगत होते बालगंधर्वांना त्यांनी एकदा सांगितलं की तुम्ही उभं राहायचं समोरचा पाय पुढे ठेवायचा हो आणि त्याच्याचा अंगठा आहे तो थोडासा कुडतडायचा बालगंधर्वने ऐकलं नाही यांनी यांचं पेन घेतलं आणि ठाकून त्यांच्या पायावरती टाकलं मग <laughs> बालगंधर्वांना खूप राग आला होता मग त्याच्यानंतर ते बालगंधर्व म्हणाले हे काय मान अपमानाचा माझा अपमान करताय का ते म्हणाले अहो तुम्ही गीता अतिशय उत्तम गीतकार आहात पण जेवढा गीतकार महत्वाचा आहे तेवढा लेखकही महत्वाचा आहे पुढे आयुष्यामध्ये काय झालं प्रचंड गाजलं मानअमान तेव्हा त्याची स्टोरी यांनी सांगितलीच की मानापमानाच्या वेळी बालगंधर्वांची तानी बाळ जे होतं ते मरण पावलं ते म्हणाले की प्रेक्षकांचे कधी निराशा करता कामा नाही आणि बालगंधर्वांचं असं होती मानापमानाचं पहिलं नाटक जे होतं ते नाईन्टीन वन वन मध्ये एकोणीसशे अकरा मध्ये व्यवस्थित सादर झाले आणि मानपमान अजरामर झालं त्याच्यात त्यांनी काय केलं बाय गंधर्वांनी काकासाहेब खाडीलकरांना एक बुद्धिबळाचा पट दिला काही ते देशदाय ना की आज्रमण झालं होतं म्हणून बुद्धिबळाचा पट दिला आणि तिथून आमचं बुद्धिबळ सुरू झालं मला वडील आणि शिक माझे वडील म्हणजे निलखांत खाडीलकर आग्रलेखांचं वाटचा आणि ह्यांनी नेमकं ना आता ते जर दाखवलं ना त्याच्यात गुद्बाळाचा पट दाखवला त्यांनी मी आता सांगू शकते की यांचं पण मनापमान आश्रम बनवणे